काँग्रेसने गरिबी हटावचा नारा देत आज आपला जाहीरनामा घोषित केला. मात्र या जाहीरनाम्यावर मुख्यमंत्री devendra fadnavis आणि shivsena पक्षप्रमुख uddhav thackerayंनी कडाडून टीका केली आहे.
आजच काँग्रेसने आपला जाहीरनामा घोषित केला. खरं म्हणजे काँग्रेसचा जाहीरनामा काल घोषित व्हायला पाहिजे होता, कारण काल 1 एप्रिल होता, एप्रिल फुलचा दिवस होता, त्यामुळे कालच तो जाहीरनामा घोषित व्हायला पाहिजे होता, पण तो आज झाला. पण जाहीरनामा घोषित झाला तरी तो एप्रिल फुल बनवणाराच जाहीरनामा घोषित झाला. काँग्रेसचा जाहीरनामा म्हणजे मुंगेरी लाल के हसीन सपने, जे कधीच पूर्ण होऊ शकत नाही.
या जाहीरनामा अजून वाचलेला नाही आणि तसा वाचण्यासारखा काही काँग्रेसचा जाहीरनामा असेल असं मला कधीच वाटलेलं नाही. काँग्रेसने नवीन जाहीरनामा देण्यापूर्वी गेल्या 5 वर्षाच्या आधी आणि त्याच्याही आधी संपूर्ण देशात त्यांचं जेव्हा सरकार होतं तेव्हा दिलेले जाहीरनामे काढून वाचावेत आणि त्यापैकी किती किती गोष्ट खरंच पूर्ण केल्या आहेत हे त्यांनी पाहायला पाहिजे.